अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेच्या अध्यक्षपदासाठी आज झालेल्या निवड प्रक्रियेत माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सकाळी अकरा वाजता जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्यापूर्वी नगरमधील राज पॅलेस येथे झालेल्या चहापान बैठकीतच घुले यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला होता. या निवडीनंतर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पडद्यामागील रणनीतीची जोरदार चर्चा सुरू आहे. घुले हे कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांचे सासरे असल्याने काळे विखे समन्वय अधिक मजबूत झाल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत. मतदानाधिकार असलेल्या संचालकांची उपस्थिती आणि विखे पाटील यांच्याशी असलेला राजकीय समन्वय पाहता घुले यांच्या बाजूने कल सुरुवातीपासूनच झुकलेला दिस दिसला. बिनविरोध निवडीनंतर आमदार घुले यांनी संचालकांच्या विश्वासाबद्दल आभार मानत मंत्री विखे पाटील यांच्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. प्रवरा नगरी वार्तासाठी अरुण बोरुडे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.